नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल khandesh agro एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण हा वरखेडी बैल बाजारचा माळवी बैल बाजारचा भाग 2 बघत आहे. मित्रांनो, जर तुम्ही भाग 1 बघितला नसेल तर भाग 1 जाऊन बघून घ्या, तो पण व्हिडिओ भारी झालेला आहे. चला तर मग आजच्या भाग 2मध्ये आपण बघून घेऊ बैलांच्या किमती कशा काय आहे. तर बऱ्यापैकी आपण बैल बघतो इकडं, बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी बैल आलेले आहे. लास्टचा बाजार आहे मित्रांनो हा, थोडा लेट शूट करतोय आपण हा व्हिडिओ. काका, काय किंमत सांगता यांची?
81.
81,000 का? दाताला कसे आहे?
करतात.
करदात आहे का? दाताला करदात मित्रांनो, 81,000 सांगताय. बघू शकता. कितीला दिले फायनल?
75.
75ला. 75,000ला फायनल होणार आहे मित्रांनो. तुमचा मोबाईल नंबर माहिती आहे का?
95 61 22 49 49.
49. तर नक्की संपर्क करा मित्रांनो, अजून कमी जास्त होऊन जाणार आहे. त्या जोडीचे काय सांगताय भाऊ?
75.
75 का? हे कसे दाताला? करदात आहे का हे पण? त्यांच्यावाल्याचे मित्रांनो, हे पण 75,000 सांगतोय. कितीला दिले फायनल? 65 का? 65,000ला भेटणार आहे मित्रांनो. हे बघून घ्या जोडी, त्यांच्यावालेच आहे पण. नक्की संपर्क करा, दोन्ही जोड्या त्यांच्यावाल्याचे. बरोबर. काय किंमत सांगतोय भाई यांची? खरे भाऊ,
बोला.
काय किंमत बोल रहे इनकी? 75. दात को कैसे है? दाताला कसे करतात ते का?
करतात.
कामाची गॅरंटी? पुरी गॅरंटी मित्रांनो कामाची. कितीला होतील मग फायनल?
माल घरा.
फायनल कितीला होतील?
65.
65 का? किती जोड्या आणल्या तुम्ही?
2.
दोन जोड्या आणल्या का? मोबाईल नंबर सांगा मला तुमचा.
91 19 53 60 90.
91 19 53 60 90. आणि तो सिंगल आहे काय? त्याची काय सांगताय?
35.
35 का? हा कसा आहे दाताला?
6
साधा ते का? हा सिंगल आहे मित्रांनो, दाताला साधा ते. कामाची गॅरंटी पूर्ण घ्यायची?
हो.
पुरी गॅरंटी. हा कितीला येईल मग फायनल? 30पर्यंत का? 30पर्यंत होणार आहे मित्रांनो. हा ज्यांना पण सिंगल घ्यायचे असेल त्यांनी नक्की संपर्क करा. बघून घ्या तुम्ही जोडी, सिंगल बैल कसा आहे तर. चला तर मग आपण पुढे कवर करू. ते व्यवहार चालू आहे
जाऊ दे
जोडीचा.
नाही इथले इथे
काय किंमत सांगताय काका? काका काय किंमत सांगताय? हो, channel Khandesh agro.
कोणता channel? हा Khandesh बाजार.
Khandesh agro agro. काय किंमत सांगताय काका?
हा आणि घेतले ते 35 मध्ये.
घेतले का? कितीला घेतले? हा 35ला? बापरे, काय स्वस्त घेतले हो तुम्ही तर डायरेक्ट. बघू शकता मित्र, त्यांनी घेतलेले.
बऱ्यापैकी बाजार आवरलेला गेला आहे.
निमगी आबालो.
काय किंमत सांगताय का यांची?
एक 10 सांगते भाऊ.
1,10,000 का? कसे दाताला आहे?
6-6 जाते.
6-6 आहे का? कामाची गॅरंटी?
होईल गॅरंटी.
पुरी गॅरंटी मित्रांनो. कितीला होतील मग फायनल? 95ला मागताय का? 95,000ला मागताय मित्रांनो ते, बघू शकता. यांचे काय सांगताय? आणि
तिकडे मला 1.5.
1.5 आहे का यांचे? यांचे किती होतील फायनल?
तुमचे 85 पाहिलं.
85 फायनल. मोबाईल नंबर सांगून द्या.
त्याला माहिती त्याला ते.
दिले का? बघू शकता मित्रांनो, कायमचे व्हिडिओ बघत असतो मित्रांनो आपण यांचा.
गॅरंटी आहे, 6-7 आहे.
6-6 आहे मित्रांनो ते, पूर्ण गॅरंटी आहे त्यांची आली. बघूया आपण, बाजार आवरून गेलेला आहे बऱ्यापैकी. काय किंमत सांगते भाई यांची?
75,000.
75,000. दाताला कसे आहे? पक्के आहे का आता? कामाची गॅरंटी कशी यांची? गाडी वक्कर का? पूर्ण गॅरंटी. कुठला आहे तू?
देवगाव.
देव का? मोबाईल नंबर सांग बरं का तेव्हा.
9699131227.
नक्की संपर्क करा मित्रांनो, शेती कामासाठी शेती कधी भाऊ. बाजार बऱ्यापैकी आवरून गेलेला आहे मित्रांनो, तरी पण आपण चांगलं चांगलं बैल दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काय किंमत सांगता यांची?
75,000.
दाताला कसे आहे?
करदा देतात.
75,000 का? कामाची पुरी गॅरंटी का?
हो, पुरी गॅरंटी.
कितीला होतील मग फायनल?
महिना हा.
कितीला होतील फायनल?
70,000 रुपये.
70 का? मोबाईल नंबर सांगू द्या तुमचा.
9834380093.
मित्रांनो नक्की संपर्क करा.
नमस्कार बाबा.
नमस्कार. काय किंमत सांगता यांची?
त्यांचे फक्त फायनल 71 बस.
फायनल 71 बस.
फायनल 71.
तर मित्रांनो फायनल सांगून दिली किंमत डायरेक्ट 71. दादाला कसे आहे?
दाताला करदा दे भाऊ.
करतात आहे का? कामाची गॅरंटी?
फुल आहे, त्या कामाची गॅरंटी फुल आहे.
पूर्ण गॅरंटी कामाची.
हां,
फायनल 71,000 मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी. किती जोड आणले तुमचे?
त्यात बी थोडेफार कमी करून टाकू लागेल ना अजून.
71मध्ये कमी होईल का? तर मित्रांनो 71,000 पण होती, पण अजून कमी होणार आहे. मोबाईल नंबर सांगून द्या.
9665213944.
44. नक्की संपर्क करा मित्रांनो.
बघा मित्रांनो, आपले व्यापार. काय किंमत सांगते यांची?
91.
91. हे कशी दादाला?
6,000 करतात.
सहा दात करतात आहे का? कामाची गॅरंटी?
संपूर्ण.
पूर्ण गॅरंटी का? 95,000 सांगते मित्रांनो. कितीला दिलं मग फायनल?
फायनल त्यांना 75ला दिले.
75ला.
75ले मागताय.
75ला मागताय का?
80 सांगेले फायनल.
80 सांगताय. याचे काय सांगताय आणि
त्यांचे 75.
75 काय याचे? हे कसे आहे दादाला?
6-6.
सहा सहा आहे काय बी?
शेऱ्यांचे टाकून घेऊ गाडी.
सहा सहा आहे का?
चालेल इकडे इकडे.
काय किंमत सांगता याची? हा,
65,000 सांगले भाऊ त्यांचे.
65,000 का? कसे आहे दाताला? करतात आहे का?
मालकाली जर बैल गेलं कसे काय की कसं
एक नंबर बैल आहे, एक नंबर माल राहतो त्यांच्याकडे. बघा.
ते हमारा मौलान ले भैया एक बार इसमें दादा अच्छा निकाल.
रे काय
लाईव्ह है लाईव्ह.
काय किंमत सांगते यांची?
त्यांचे 71 गेले ते.
71,000 का? दिले काय?
हा.
कोणा कितीला दिले?
61,000.
61ला दिले का? 61,000ला.
गॅरंटी त्यांची टाकेल.
पूर्ण गॅरंटी. 61,000ला दिले मित्रांनो त्यांनी.
मोबाईल नंबर
मोबाईल नंबर सांगून द्या.
98 60 89 20.
98 60 89 20 30. नक्की नक्की संपर्क करा मित्रांनो. सौदा झालेला आहे म्हणे, 61,000ला दिले म्हणे ते. काय किंमत सांगते बाई यांची?
त्यांचे 85.
85,000 का? कसे दाताला आहे?
6-6.
सहा सहा दात आहे का? कामाची गॅरंटी?
पुरी.
पुरी गॅरंटी मित्रांनो. 85,000 सांगताय. कितीला होतील मग फायनल?
हो.
फायनल कितीला होतील?
75.
75ला. 75ला होणार मित्रांनो फायनल. मोबाईल नंबर सांगतो भैया ते.
97 66 46 18 32.
हा, नक्की संपर्क करा मित्रांनो. जोडी एक नंबर आहे. बघून घ्या जोडी, मोठ्या मामाची जोडी आहे एकदम. सौदा चाललेला आहे. तिचं काय किंमत सांगते? सिंगल आहे का?
त्याचे 25,000.
25,000 का? दादाला कसं आहे?
पुरवून झाले.
पुरा होऊन जायला का? मग येतं ना, khandesh agro आहे ना आपलं. बघा मित्रांनो, तुम्ही जास्त होऊन जाईल का?
फक्त 25 कमी जास्त होऊन जातील.
नक्की संपर्क करा.
पक्का चालू आहे.
तुम्हाला चालू आहे का कामाला? 25,000 मित्रांनो. चला तर मित्रांनो, आजच्या बाजारमध्ये एवढेच व्हिडिओ आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग धन्यवाद.